Nawab Malik राष्ट्रवादीच्या संपूर्ण बैठकीला उपस्थित होते.
महानगर
कुठेतरी भूमी अ, फडणवीसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
नाही, ते काही अं, आलबेल काही आलबेल काही चाललेलं असं मला दिसत नाही. त्यांच्यामध्ये प्रचंड कुरघोड्या चाललेल्या आहे. एकीकडे अर्थमंत्री बजेट मांडतो आणि दुसरीकडे काही विषय अं, मुख्यमंत्री स्वतः घोषित करतात बजेट सुरू असताना. तर हे कुरघोडीचं राजकारण तिघांमध्ये प्रचंड वाढलेलं आहे. त्यांचे भांडणं पराकोटीला गेलेले आहे. आता जर उमेदवार निवडून आणायचं असेल तर मला म्हणजे नवाब मलिकांच्या मताची गरज आहे म्हणून कदाचित बोलवलं बोलवलं असणार, पण नेमका खुलासा फडणवीसजींनी करावा की nawab malik सोबत आहे की नाही आहे, हे खुलासा त्यांनी केला पाहिजे.
सर, यही चीज
नवाब मलिकांचा
सर, यही चीज हिंदी में Nawab Malik
आज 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 जो nawab malik जी राष्ट्रवादी के मीटिंग में दिखे, उसका खुलासा बीजेपी और बीजेपी नेता देवेंद्र जी फडणवीस ने करना चाहिए. वो उनके अलायंस में है या नहीं है, क्योंकि उनके ऊपर सीरियस एलिगेशन उन्होंने लगाया था, तो उनका जवाब उन्होंने देना चाहिए.
आपको सर कुछ झगड़ा चल रहा है, फडणवीस कहते मत बुलाओ, वोट के लिए बुला लेते हैं ajit pawar.
नहीं नहीं, देखिए, अभी देखिए, उनको तो वोट के लिए सब जरूरी है. वोट के चक्कर में शायद बुलाया गया होगा, पर वो आए, वहां बैठे दिखे, तो इसका खुलासा भी होना चाहिए. केवल वो वोट के लिए ही बुलाया है या परमानेंट वो उनके साथ में, वो अलायंस में, महायुति के साथ में है, इसका भी खुलासा होना चाहिए.
तर मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अनेक मोठ्या नेत्यांनी जबाबदारी पेलवलेली आहे. आता नाना पटोले यांचा सुद्धा काल या जागेवर एकंदरीत मतदान झालेलं आहे, पण अध्यक्ष सुद्धा अशी भूमिका शक्यता वर्तवली जाते.
मला माहीत नाही, मी माहिती या संदर्भातली, कारण अ, त्या संदर्भातली कुठलीही माहिती माझ्याकडे आता उपलब्ध नाही.
Thank you sir, thank you, thank you sir वेळ दिल्याबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.